जळगावात आम्ही महिला राज आणतोय, 2 तारखेची जबाबदारी तुम्ही घ्या, पुढील 5 वर्षांची जबाबदारी आमची, जळगावात फडणवीसांचं वक्तव्य. अंबरनाथमधील मतदारांची नावं उल्हासनगरातील प्रभागात खरेदी कागदपत्र सादर करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, रवींद्र चव्हाणांचा अंबरनाथ मतदार यादीवरून गंभीर आरोप. चुकीची कामं बंद झाल्यामुळे याची उणीव भासतीये, धनंजय देशमुख यांची धनंजय मुंडेंच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. ठाकरे बंधूंचं राज्य निवडणूक आयोगाला पत्र, मुंबईतील मतदार याद्यांमध्ये गोंधळ, ठाकरे बंधूंची पत्रातून तक्रार. भाजपचे घर घर राम अभियान, महाराष्ट्रातील प्रत्येक घरावर केशरी धर्मध्वज फडकवण्याचे आवाहन. अनेक पक्षांनी आपल्याला उपमुख्यमंत्रीपद दिलं, जे आता आरोप करतात त्यांनीच उपमुख्यमंत्रीपदी बसवलं, हे वागणं बरं नव्हं, लक्षात ठेवा, अजित पवारांचा विरोधकांना टोला. प्रारूप मतदार यादीत अनेक गोंधळ, फक्त यादीत गोंधळ नाही तर अनेक गोष्टींमध्ये गोंधळ, आदित्य ठाकरेंचा आरोप. ज्यांना मतदान करायचंय त्यांना मतदान करता येत नाही, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. 10पेक्षा अधिक लोक असणाऱ्या घरात तपास आवश्यक, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. एका व्यक्तीला एकच मत असावं, हमीपत्रात बदल करावा, सूचना हरकतींसाठी 21 दिवसांचा वेळ असावा, आदित्य ठाकरेंनी केली घोषणा. याद्यांचा एवढा अभ्यास केला कसा, याचा निवडणूक आयोगाला शॉक बसला, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे कॅबिनेट न होण्याची शक्यता, मंत्री प्रचारात असल्यानं कॅबिनेट बैठक होण्याची शक्यता नाही.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.